नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ऋषीने आता चक्क अनिकाला तोंडावरती पाडून केली कमळीची मदत. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपल्या कमळीला आता सरांनी मात्र एक चान्स दिलेला असतो आणि त्यामध्ये देखील फर्स्ट क्लास आणायला सांगितलेला असतो. त्यावेळेस मात्र ऋषी सरांना देखील टेन्शन येतं की हे कसं शक्य आहे, एवढ्या कमी वेळात हे होऊ शकत नाही. त्यावेळेस मात्र कमळी म्हणते की मी करून दाखवेल, पण त्या ऋषी सरांना माहीत असतं की तिने किती जरी प्रयत्न केला तरी शेवटी ही अनिका काही ना काही कुटाणा नक्कीच करणार आहे, कारण की तिला ही कॉलेजमध्ये नकोच हवी असते. त्याच्यामुळे आता हॉस्टेलवरची रात्रीची लाईट देखील ती अनिका बंद करून टाकते. पण त्यावेळेस मात्र देखील कमळी आणि निंगी हे दोघीजण देखील म्हणतात की आपण स्ट्रीट लाईटच्या खाली वाचूया, कारण की रस्त्यावरती लाईट असते त्या ठिकाणी त्या दोघीजण अभ्यास करण्यासाठी जातात आणि त्या ठिकाणची लाईट देखील बंद होती. त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र कमळीला वाटतं की आता आपण अभ्यासच करू शकत नाही, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळचा लगेच पेपर असतो. आणि हे सगळं घडत असताना मात्र तेवढ्यात त्यांना वाटतं की आपल्याला कोण मदत करेल का नाही हे त्यांना देखील माहीत नसतं. आणि त्याच ठिकाणी मदतीसाठी ऋषी सर येतात आणि एवढ्या रात्रीचे ऋषी सर मदतीला आलेलं पाहून त्या दोघींना देखील खूपच आनंद होतो, कारण की अनिकाचा पूर्णपणे डाव फसलेला असतो, कारण की तिला वाटत असतं की या दोघींची रात्रीची कोण मदत करेल, त्याच्यामुळे आपण जर लाईट बंद केली तर ह्या दोघीजण देखील चांगल्याच फसतील. त्याच्यामुळे मात्र हा सगळा काय डाव त्यांचा फसतो. आणि ज्यावेळेस तिथे ऋषी सर येतात आणि म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे, जोपर्यंत मी लाईट बंद करत नाही तोपर्यंत लाईट तोपर्यंत लाईट बंद देखील होणार नाही, तुम्ही देख दोघी देखील आरामात अभ्यास करा, तुम्हाला काय अडचण आली तर मला विचारा, मी इथेच तुमच्यासमोर बसून आहे. आणि काही जरी झालं तरी उद्या कमळीचा पेपर असतो आणि तो फर्स्ट क्लासमध्ये आलाच पाहिजे हे ऋषी सरांचं देखील म्हणणं असतं. तर मित्रांनो, पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की आता कमळी ज्यावेळेस एक्झाम द्यायला जाते त्यावेळेस मात्र तिला खूप भीती वाटत असते, पण ऋषी सर तिला विश्वास देतात की म्हणतात की तू काळजी करू नको, तू पेपर दे, खूप चांगली जाईल तुला तुझी एक्झाम, तू अजिबात देखील काळजी करू नको. आणि ऋषी सर आणि कमळी ह्या दोघांना एकत्र पाहून मात्र ह्या अनिकाचा चांगला जळफळाट होत असतो. तिच्यासोबत असं तिला वाटत असतं की तिने काय केले आणि काय घडून बसलेलं असतं, कारण की तिला ह्या कॉलेजमधून मात्र कायमची कमळीला बाहेर काढायची असते, पण तिला वाटत असतं की कमळी आणि ऋषी सर हे दोघेजणच एकमेकांच्या जास्त जवळ यायला लागलेले असतात, कारण की अनिकाचा डाव आता तिच्यावरतीच पूर्णपणे उलटलेला आहे. तर भेटूया पुढील येणाऱ्या भागांमध्ये, पण त्याच्या अगोदर तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका की पुढचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला. तर धन्यवाद.